Shri Swami Samarth, Jai Shankar. स्वामी सांगतात, बाळा, हसतमुख राहणारी व्यक्ती ही सर्वांनाच आवडत असते, कारण नेहमी हसतमुख चेहरे हे नव्याने जीवन जगण्यासाठी प्रेरणा देत असतात. अशा व्यक्तींच्या जीवनात कितीतरी दुःख असतात, पण ती व्यक्ती आपलं दुःख, आपल्या अडचणी कुणालाच सांगत नाही, कारण दुःख सहन करण्यासाठी अंगी सहनशक्ती हवी असते आणि मानसिकता पण तशी हवी असते. हसतमुख असणाऱ्या व्यक्तींमध्ये ती नक्कीच असते, त्यामुळेच ते त्यांचे दुःख, त्यांच्या अडचणी हे कोणाला सांगत नाहीत.
ते दुःख सहन करण्यासाठी आपल्या अंगी सहनशक्ती हवी असते, तशी ती मानसिकता पण हवी असते.
त्यांचा विश्वास असतो आज ना उद्या त्यांचं हे दुःख नक्कीच जाईल. आणि जर समजा हे दुःख सांगितलं तर त्याच्यावर कोणी विश्वास ठेवत नाही.
आणि अशा हसतमुख असणाऱ्या व्यक्तींमध्ये ती नक्कीच असते, म्हणूनच
ते आपले दुःख, अडचणी कोणाला सांगत नाही.
दुसऱ्याला दुःख
दुःख सांगून स्वतःचा अपमान करून न घेतलेलं कधीही बरंच. काही दुःख नुसतं त्रास देण्याकरता येत नसतात, तर आपल्या हातून बरंच काही चांगलं करून घेण्यासाठी येतात, चांगलं करून घेण्यासाठी ठेवतात. आणि उगाच आपण आपलं हे दुःख दुसऱ्यांना सांगितल्यानंतर अपमान होईल किंवा उलट त्या दुःख दुःखावरती टिंगलटवाळी करत त्या दुःखावर मीठ चोळण्याचं काम मात्र इतर जण नक्कीच करतील. त्यामुळे स्वतःचं दुःख इतरांना न सांगता, स्वतःचं दुःख, तू स्वतःच्या अडचणी ह्या इतरांना न सांगता तू आमच्यापुढे व्यक्त हो, कारण तुझ्या या स्वामींपुढे तू सांगितलेल्या दुःखांचा कधीही अपमान होणार नाही किंवा तुझ्या या दुःखांची कधीही टिंगलटवाळी होणार नाही. आपल्या स्वामींचा हा खूप सुंदर असा संदेश आहे. खरंच इतरांना आपलं दुःख, आपल्या अडचणी सांगण्यापेक्षा ना आपल्या स्वामींना नक्कीच सांगावे, कारण आपल्या स्वामींपुढे आपला अपमान कधीच होणार नाही. कितीही जवळ असणारी वा जवळची वाटणारी व्यक्ती, कितीही आपलीशी असणारी व्यक्ती मागून आपल्या दुःखांची थोडी का होईना टिंगलटवाळी नक्कीच करत असेल किंवा आपल्या मागे त्याबद्दल चर्चा नक्कीच करत असेल. त्यामुळे इतरांना आपलं कुठलंही दुःख न सांगता आपल्या स्वामींना आपलं सगळं दुःख सांगा, कारण स्वामी ते ऐकूनही घेतात आणि आपल्याला त्या दुःखातनं अलगद बाहेरही काढतात. स्वामी आपल्याला योग्य तो मार्ग नक्कीच दाखवतात, फक्त गरज असते तो मार्ग ओळखण्याची, स्वामींचे संकेत ओळखण्याची. स्वामींवरती विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. श्रद्धा अशी ठेवा ना की ती श्रद्धाच असावी, अंधश्रद्धा नाही, कारण आपल्या स्वामींनी कुठल्याही सेवेचा अवडंबर माजवलेला नाहीये. दोन हस्तक आणि एक मस्तक इतकं आपल्या स्वामींच्या सेवेसाठी पुष्कळ आहे. स्वा स्वामींना कुठल्याही पूजेचा थाटमाट नको असतो. स्वामींना फक्त प्रामाणिक भक्ती, डोळसपणे केलेली भक्ती आणि कर्म प्रामाणिक ठेवलेले हवे असतात. त्यामुळे आपले कर्म प्रामाणिक ठेवा, स्वामी प्रत्येक संकटातनं आपल्याला बाहेर काढतात.
आपलं दुःख फक्त स्वामींजवळ, शंकर महाराजांजवळ किंवा ज्या कोणाला तुम्ही मानताय त्यांच्याजवळ व्यक्त करा. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.